दुष्काळ याच्यातून बी बचला आणि जरी पीक चांगलं आलं तर दलाल मोठ्यात गेल्यावर त्याला सोडित नाही. म्हणून शेतकऱ्याला म्हणलं बाबा थोडं शिकलं पाहिजे, शिकलं तर टिकन. पण अडाणी शेतकऱ्याला कविता लिहिली, तुला नाही कळालं ते मला नाही पटलं, शिकलाच नाही म्हणून त्याला म्हटलं तुला नाही कळालं ते मला नाही पटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. मोठ्याल्या शहरात साहेबाचे बंगले, मोठ्याल्या शहरात साहेबाचे बंगले, खिडकीला काच बघ किती त्याच्या चांगले, घरावरलं पत्तर तू ह्या जागोजागी फुटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. पाच पाच हजाराचा साहेबाचा ड्रेस, पाच पाच हजाराचा साहेबाचा ड्रेस, मळ नाही गुढी नाही बघ किती फिरेस, कुजलेलं धोतर तुझ्या गुडघ्यावर फाटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. मोठ्याल्या शहरात साहेबाचे बंगले, खिडकीला काच बघ किती त्याच्या चांगले, घरावरलं पत्तर तुझ्या जागोजागी फुटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. साहेबाचं जेवण बिअरबार मध्ये असतं, साहेबाचं जेवण बिअरबार मध्ये असतं, बिअर पिऊन चिकन खाऊन साहेब झाला मस्त, भाकरीवर तू ह्या बिनतेलाचं पिठलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. साहेबाचं काम फॅन खाली चालतं, साहेबाचं काम फॅन खाली चालतं, परदेशी जागेवरून बोलतं, अंगातलं रक्त तुझ्या अंगात आटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. साहेबाचे लेकरं बघ किती शिकले, शिक्षण घेऊन शाणे झाले, पुढं पुढं धकले. साहेबाचे लेकरं बघ किती शिकले, शिक्षण घेऊन शाणे झाले, पुढं पुढं धकले. तुझं राखतंय गुरं त्याचं नवल तुला वाटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. साहेबाच्या पोरीचं लग्न झालं मोठं, बसायला गाद्यान टेकायला लोट. साहेबाच्या पोरीचं लग्न झालं मोठं, बसायला गाद्यान टेकायला लोट, तरी तू म्हणतोस त्याला नशिबानं भेटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. धन्यवाद.
खूप सुंदर सर.